आमच्या सिंधुदुर्ग आल्या आलं बोललेलो सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला हे सगळं कसं चाललंय सांगाल तुम्ही मला कशाला चाललंय मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काही केलेलं नाही आज मी जिथे बोलायचं ना सीएम साहेबांना सगळं हे सांगणार आता मी बोललेलो मी पालकमंत्री असणारा हलक्यात घेऊन नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार आहे लक्षात ये तू देवारे असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल आज कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर माहिती घ्यायला गेलो साहेब कुठेही आता याच्यामध्ये उमेद तुम्ही होता का म्हणा तुम्हाला बोलतो मला व्यवस्थित केस बनवून पाहिजे मला उद्या डीजीकडे कडे जायचं मला व्यवस्थित पाहिजे मी काय गप्प वाचणार नाही अमाऊंट करून ना मला हीच कॅश आहे का दुसरे कुठे आहे कुठे खालती व्यक्ती ठेवले का सांगा मी सगळं सर्च मारायला सांगेन का पाठली पाठ ते मला किती घट्टे ठेवले तिकडे काय ते आतमध्ये काय ठेवलंय का